इस्लामी संस्थेच्या विचारांच्या विरोधात खंबीरपणे उभं राहून हिंदू मंदिरांचा पुनरुत्थान करणं, या ठिकाणी घाट बांधणं सोपं नव्हतं. काशी विश्वनाथ, सोरटी सोमनाथ मंदिराच्या पुनर्निर्माणाचं काम तीनशे वर्षापूर्वी अहिल्यादेवींनी केलं. हिंदू धर्माविषयी प्रचंड अभिमान असणाऱ्या अहिल्यादेवी होळकर यांनी सती जाणं, हुंडा घेणं आणि देणं याबरोबरच हुंड्यासाठी मध्यस्थी करणाऱ्यांना कठोर शिक्षा यासारख्या वाईट रूढी परंपरा मोडून काढल्या. महिलांप्रती आत्मीयता दाखवणाऱ्या, महिलांना महेश्वरी साडीच्या माध्यमातून नवउद्योजकतेची दिशा देणाऱ्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी यांच्या जीवनाचे अनेक पैलू आहेत, परंतु तीनशे वर्षात शिवलिंग हाती घेतलेल्या अहिल्यादेवी यांचा फोटो, मूर्ती यापलीकडे खरा इतिहास, त्यांचं समाजातील योगदान पुढे आलं नाही, अशी खंत भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते केशव उपाध्ये यांनी व्यक्त केली. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंती दिनानिमित्त ठाणे शहरातील बुद्धिजीवी वर्ग आणि पत्रकार यांच्यासाठी कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहामध्ये विशेष व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळेस भाजप ठाणे अध्यक्ष श्री संदीप लेले, आमदार निरंजन डावखरे, पत्रकार संघाचे अध्यक्ष आनंद कांबळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.